जय शिवराय मित्रांनो, आपण आता ह्या व्हिडिओमध्ये dogshow पाहणार आहोत. चला तर सुरू करूया व्हिडिओला.
जरा टाळ्या होऊन जाऊ द्या. कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस आजचा हा दुसरी संध्याकाळ आपण अनुभवतोय. dogshow सुरू आहे. आजच्या संध्याकाळी सेलिब्रिटी इव्हिनिंग आपण पाहणार. अनलिमिटेड असं मनोरंजन आपणासाठी सेलिब्रिटी इव्हिनिंगच्या माध्यमातून. महाराष्ट्राच्या हास्य जत्रामधील सुपरहिट जोडी नम्रता संभेराव आणि प्रसाद खांडेकर यांची असणारी जुगलबंदी. सुप्रसिद्ध गायक रोहित राऊत, जुईली जोगळेकर आणि ईशानी पाटणकर यांची अप्रतिम अशी कलाकृती आपण पाहणार. या माते जरा टाळ्या होऊन जाऊ द्या. डॉग टीचर जसे सांग
Check. Hello hello.
अप्रतिम असा डेमो या ठिकाणी आपण पाहत असताना या शोच्या माध्यमातून सन्मानपूर्वक आमंत्रित करूया वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्टचे सन्माननीय संचालक.
चला डॉग्सचे मालक पॉमेरियन डॉग्स प्रथम आपण रेडी ठेवूया. जे पॉमेरियन आहेत त्यांचे असणारे डॉग्स आपण पाहतोय. पहिला गट या कॉम्पिटिशनचा या डॉग शोच्या माध्यमातून. या डॉग शोला तमाम चिपळूणकरांनी उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे. कंपार्टमेंटच्या चारी बाजूला गॅलरीमध्ये देखील वरच्या बाजूला स्पेस आहे. जे उभे असणारे रसिक आहेत त्यांना विनंती आहे आपण गॅलरीच्या वर आपण dogshow पाहताना या कंपार्टमेंटच्या साईडला असणारा आपण बकासूरला देखील पाहतोय.
Hello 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 one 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 one.
बकासूरचं टोपण नाव सरपंच मालक मोहिल Dhumal, Mulshi Pune, जात खिल्लार. अनेक पुरस्कार विजेता असणारा बैल म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. दशम हिंद केसरी विजेता. उशीर आलेल्या रसिकांसाठी महत्वाची सूचना आपण पाहू शकतोय. महाराष्ट्र पुसेगाव हिंद केसरी, रुस्तुमे हिंद दोन हजार तेवीस, पेडगाव सातारा केसरी, भवानगड दहिवडी कोरेगाव हिंद केसरी, आदत कोरेगाव पुसेगाव हिंद केसरी असं अनेक पारितोषिकं या बकासूरनं जिंकलेली आहेत.
Hello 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 one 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 one.
खुर्च्यांमध्ये बसून घ्या. पाठच्या बाजूला असणारे सर्व रसिक त्यांना विनंती आहे, खुर्च्यांवरती उभे राहू नका, खाली बसून घ्या सगळ्यांनी. पाठच्या बाजूला असणारे बसून घ्या खाली, वरती खुर्च्यांवर उभे राहू नका, कारण संध्याकाळच्या कार्यक्रमासाठी देखील आपल्याला खुर्च्या लागतात. प्लीज कॉपरेट करा, सगळ्यांनी बसून आपण पाहूया. पाठच्या बाजूला जे खुर्च्यांवर उभे आहेत त्यांना विनंती आहे की आपण बसून बघूया, सगळ्यांना दिसणार आहे, सगळ्यांनी बसा.
प्लीज जरा सगळ्यांनी बसून घ्या खाली, खुर्च्यांवर कोणी उभं राहू नका, खाली बसा.
Check one two three one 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 एक दोन तीन चार एक दोन तीन चार एक दोन तीन चार एक दोन तीन चार
सगळ्यांनी खुर्च्यांमध्ये बसून आपण या स्पर्धेचा, या डॉग शोचा आस्वाद घेऊया. सगळ्यांनी खाली बसा, नंतरच आपण डॉग शोला सुरुवात करतोय.
एक दोन तीन चार एक दोन तीन चार एक दोन तीन चार हे one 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 check one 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 एक एक दोन ओंकार एक दोन तीन चार एक दोन तीन चार
आपण डेमोज पाहतोय.
एक दोन तीन चार एक दोन तीन चार
डॉग्सला येताना असणारा जे प्रवेशद्वार आपण मोकळं ठेवूया. मेन एंट्रन्स वरती जे डॉग्स येत आहेत आपण प्रवेशद्वार मोकळे ठेवूया डॉग शो साठी. छोटी मुलं आहेत, सगळ्यांना विनंती आहे.
चेक एक दोन तीन चार हॅलो एक दोन तीन चार एक दोन तीन चार
हे बहुतांश जे डॉग्स आहेत ते घरी असतात, लक्षात घ्या. एवढी गर्दी बघितल्यानंतर एखादा जर डॉग्स बाईट करू नये कुणाला.
हॅलो चेक एक दोन तीन चार.